या दौऱ्याच्या मागचा हेतू असा की मी कालपासून महाराष्ट्राच्या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. काल मी नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो, आज दिवसभर परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, उद्या मी बीड जिल्ह्यात आहे, परवा नांदेड, धाराशिव, हिंगोली अशा प्रत्येक जिल्ह्याचा दौरा आम्ही करतो आहे. महाराष्ट्रातला शेतकरी आज एकटा पडलेला आहे. या गावगाड्यातल्या शेतकऱ्याला आधार देण्यासाठी, गावगाड्यातल्या शेतकऱ्याला हिंमत देण्यासाठी आणि या खचलेल्या मरणाच्या दारात उभ्या असलेल्या शेतकऱ्याला लढायला प्रवृत्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं हा दौरा आम्ही काढलेला आहे. महाराष्ट्रातल्या चळवळींची अवस्था सध्या क्षीण होत चाललेली आहे. महाराष्ट्रातल्या चळवळी संपत चालल्या अशी एक भावना अनेकांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. या शेतकरी चळवळीला पुन्हा एकदा जुनं गतवैभव नव्यानं प्राप्त करून देण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटना कटिबद्ध आहे आणि आम्ही आता त्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या गावागावात, तालुक्या तालुक्यात जाऊन पायाला भिंगरी लावून त्या ठिकाणी फिरतो आहे. हा परभणी जिल्हा एकेकाळी चळवळीचा बालेकिल्ला होता. मी ज्याचा उल्लेख आता तुम्ही येण्यापूर्वी केला की 1984चं जे स्वर्गीय शरद जोशी साहेबांचं शेतकरी संघटनेचं अधिवेशन या परभणीमध्ये झालं होतं, त्या परभणीच्या अधिवेशनामध्ये प्रभावित होऊन महाराष्ट्रातले लाखो शेतकरी संघटनेमध्ये बिल्ला लावून आले. तर एकमेकाला भेटल्यावर लोक बिल्ला बघितल्यावर विचारायचे, तुमची ऍडमिशन? मी परभणी पागल. परभणीच्या अधिवेशनामध्ये विचारानं पागल झालेले कार्यकर्ते 1984ला तर ते आयुष्यभर बिल्ला लावून चळवळीमध्ये राहिले. त्यामुळं 84चं जे अधिवेशन झालं शरद जोशी साहेबांचं, ते ऐतिहासिक अधिवेशन परभणीला झालं. त्याच्यानंतर 2005च्या दरम्यान जे झालं त्या अधिवेशनाला तर मी 15 दिवस मी स्वतः तयारीला होतो. आम्ही गावागावात सभा घेऊन या भागात तयारी करत होतो 2005च्या शरद जोशी साहेबांच्या अधिवेशनाची, संघटनेच्या रौप्य महोत्सवी मेळावा 2005ला. तर या परभणी जिल्ह्यामध्ये वारंवार आमचं येणं झालेलं आहे. चळवळीतल्या सगळ्याच कार्यकर्त्यांशी जवळून संबंध आहे. ठीक आहे, आता चळवळीमध्ये अनेकांच्या वाटा ह्या वेगळ्या वेगळ्या जरी झाल्या असतील तरी सुद्धा गावगाड्यातला सामान्य माणूस ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्या बाजूनं उभा राहतो आणि अशा नेतृत्वाला पाठबळ देत असतो. 100% तरुण पोरांनी चळवळीमध्ये पुढे आलं पाहिजे अशी आमची भावना आहे. आज परभणीमध्ये जी आत्महत्या झाली, म्हणजे पतीनं आत्महत्या केल्यावर पत्नीनं आत्महत्या केली आणि पत्नी 7 महिन्याची गरोदर आणि दोन्ही मुली एकदम लहान लहान आहेत, या आत्महत्येनं महाराष्ट्राचं समाजमन हळहळलेलं आहे. मी स्वतः इथून गेल्यावर त्या गावामध्ये आता भेट द्यायला त्या कुटुंबाला जाणार आहे. मी पिंगळीला जाणार आहे आणि अजून माळसोनाला जाणार आहे आणि नंतर मग आमची मसलेला गंगाखेडला मोठा शेतकरी मेळावा आहे संध्याकाळी, तिकडेही जाणार आहे. तर ही आत्महत्या चिंतन करायला लावणारी आहे. ज्याला संवेदना आणि काळीज आहे त्याला पाझर फोडायला लावणारी आत्महत्या आहे. म्हणजे एका कुटुंबामध्ये 3 लोकांचा जीव गेलाय. 7 महिन्याच्या आत गरोदर असलेलं बाळ, पोटात असलेलं बाळ, आई गेली, वडील गेले आणि 2 लहान चिमुकल्या. ही वेळ आमच्यावर का आली? ही वेळ महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांवर आज आलेली आहे. आत्महत्येच्या दारात आमचा शेतकरी उभा आहे आणि राज्यकर्ते मात्र सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत. कुणाला कशाचं पडलं नाही. सरकारमधले लोक यांना मागच्या यांच्या सरकारमध्ये खूप पैसे मिळवायची सवय लागली. अनेक आमदार विकले गेले, अनेक पुढारी विकले गेले आणि आता पुन्हा सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा पद्धतीचं धोरण अनेक लोकांनी या ठिकाणी राज्यकर्त्यांनी सुरू केलेलं आहे आणि सामान्य माणसाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आमची मागणी काय आहे? आम्ही हा दौरा कशासाठी करतोय? तर आम्ही आंदोलनाची पूर्वतयारी करतोय. आता 15 दिवस आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे, आंदोलनाची मशागत करणार आहे, रान तापवणार आहोत, रान पेटवणार आहे आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पण जेव्हा लढायला जायचे तेव्हा युद्धाची तयारी करायची, लढाईची तयारी करायची. तशा पद्धतीनं सैन्याची मानसिकता काय आहे, त्या सैन्याची लढण्यासाठी मानसिकता तयार करावी लागते. तसं या महाराष्ट्रामध्ये कर्जमुक्तीच्या प्रश्नावर, पीक विम्याच्या प्रश्नावर, भाव फरकाच्या मुद्द्यावर एक प्रचंड मोठं आंदोलन आम्ही जून महिन्याच्या सुरुवातीला या महाराष्ट्रामध्ये उभं करतो आहे. हे आंदोलन भूतो न भविष्यती असेल, सरकारला सळो का पळो करून सोडणारा असेल. क्रांतिसिंह नाना पाटलाचं पत्री सरकार जसं होतं तशा पद्धतीची किसान आर्मी आम्ही गावागावामध्ये आता उभी करतो आहे. जो कोणी अधिकारी मस्ताडला, जो शेतकऱ्याला त्रास देतोय, जो शेतकऱ्याची जप्ती काढतोय, कोण शेतकऱ्याला पुढारी कोणी गावगुण जर वाकड्या नजरेने बघत असेल, कोण त्याला अपमानित करत असेल तर किसान आर्मी जाऊन त्याचे कपडे काढेल. क्रांतिसिंह नाना पाटलांनी जसं पत्री सरकार स्थापन केलं तशी आमची किसान आर्मी गावागावात आता काम करणार आहे. किसान आर्मीची स्थापना आम्ही पुण्याच्या बैठकीमध्ये केलेली आहे. आणि आज जे ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत यामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक मिळाला पाहिजे. जो सरकारनं 20% बोनसच्या रूपानं कबूल केला होता तो अजूनपर्यंत दिलेला नाही. दुसऱ्या बाजूला काल परवा अवकाळीनं परभणी जिल्ह्यामध्ये आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याच्यानंतर केळीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, अनेक शेतमाल उद्ध्वस्त झाला, अजूनपर्यंत पंचनामे झाले नाहीत. सरकारनं तातडीनं पंचनामे केले पाहिजे आणि आम्हाला 100% नुकसान भरपाई दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अवकाळी पावसानं किंवा निसर्ग ज्यावेळेस कोपत असतो तेव्हा सरकारनं मदतीसाठी पुढे यायचं असतं, पण दुर्दैवानं सरकारला शेतकऱ्यांशी काही घेणं देणं राहिलेलं नाही अशी परिस्थिती आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की कर्जमुक्तीचं आश्वासन तुम्ही दिलं होतं निवडणुकीच्या आधी, आम्हाला कर्जमुक्त करणं ही तुमची जबाबदारी आहे. होत नव्हतं तर गळा फाडू फाडू आम्हाला कर्जमुक्तीचं आश्वासन कोरा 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 असं आश्वासन का दिलं? आणि तुमच्या आश्वासनावर आम्ही कर्ज भरले नाही, आज आम्ही NPAत गेलो, आम्ही थकबाकीदार आहोत, आता आम्हाला नवीन कर्ज मिळायला अडचणी तयार झाल्या. जर तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं नसतं तर कदाचित आम्ही काही इकडून तिकडून पाहुण्या रावळकडून पैसे आणून ते पैसे भरले असते, पण तुमच्या शब्दावर आम्ही थांबलो आणि आज तुम्ही कर्जमाफीपासून घुमजाव करताय. ही दुटप्पी धोरण आम्ही चालू देणार नाही अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर आम्ही आक्रमकपणे महाराष्ट्रात रस्त्यावर उतरणार आहोत. शेतकऱ्यांच्या तरुण पोरांना रस्त्यावर उतरून या महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन करू आणि आमच्याही पोरांचा आता पेशन्स संपलेला आहे, अरे आमच्या गळ्यापर्यंत आलंय, आम्ही किती वाट बघणार आहे. शेतकरी संघटित नाही याचाच गैरफायदा राज्यकर्ते घेत आहेत आणि तो आम्ही त्यांना कदापि घेऊ देणार नाही. शेतकरी चळवळीची नियतीनं ही धुरा आमच्यासारख्या सगळ्या तरुणांवर टाकलेली आहे असं आम्ही समजतो आणि म्हणून कर्जमुक्तीचा मुद्दा, दुसऱ्या बाजूला भावफरकाचा मुद्दा, एक रकमी ऊसाची पेमेंट अजून सुद्धा तुमच्या जिल्ह्यातल्या अनेक कारखान्यांनी दिलेलं नाही, त्यामुळे ते ऊसाचं पेमेंट सुद्धा केलं पाहिजे. आणि जर जे कारखाने करत नसतील त्या कारखान्यांना ब्लॅकलिस्ट करा, त्यांचे लायसन रद्द करा, त्यांचं क्रशिंग बंद करा पुढच्या वेळेला आणि आम्हाला आमच्या ऊस घालवायची व्यवस्था करून द्या, ही सुद्धा आमची मागणी आहे. जंगली जनावरांचा आम्हाला प्रचंड त्रास होतोय, शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या. 50% तसंच उत्पादन आमचं रोही, हरणं, रानडुकरं याच्यामुळे उद्ध्वस्त होतं, त्याची काही नुकसान भरपाई आम्हाला मिळत नाही, तोडकी मोडकी मिळते, त्याचंही आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. शेतमजुरांसाठी महामंडळ स्थापन करून एखादा शेतमजूर जर का वारला तर त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च हा सरकारने उचलला पाहिजे, ही सुद्धा आमची आग्रही मागणी या निमित्तानं आहे. निराधारांचा पगार सुद्धा वाढवला पाहिजे, याच्यासाठी आमच्या राजूभाऊनी लातूरमध्ये मोठं आंदोलन आता मागच्या आठवड्यामध्ये केलं, तर ती सुद्धा मागणी आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये आता रान उठवणार आहोत, रान पेटवणार आहोत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा विस्तार करणं आणि अनेक तरुणांना नेतृत्व म्हणून त्या त्या भागामध्ये पुढे आणण्याचं काम, आम्ही लिडरशिप डेव्हलप करण्याचं काम या माध्यमातून आम्ही करतो आहे. आणि सरकार जर का आम्हाला शेतकऱ्यांना फाट्यावर मारण्याचं काम करत असेल, या सरकारमधल्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरणं सुद्धा आम्ही आता मुश्किल करू, हे या मंत्र्यांनी ध्यानात ठेवावं. यांना वाटत असेल की आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, असं आंदोलन उभं करू, असा धाक आम्ही येणाऱ्या काळामध्ये तयार करू, या महाराष्ट्रातल्या मंत्र्याला घराच्या बाहेर सुद्धा पडता आलं नाही पाहिजे, एवढं मोठं आंदोलन आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर येणाऱ्या काळामध्ये करू. यांच्या उरावर बसून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय थांबणार नाही या निर्धारानं आम्ही आता बाहेर पडलेलो आहे. करो या मरो अशी आमची परिस्थिती आहे. आता आमचा या आंदोलनात जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही थांबणार नाही अशा पद्धतीचा निर्धार सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुण पोरांनी आम्ही केलेला आहे. आणि असं असतं, अनेक लोकांना असं वाटतं की आता चळवळी थांबल्या, लोक क्षीण झाल्या, तुकडे झाले, अमुक झालं टमुक झालं, काही नाही. ही चळवळीची स्थित्यंतराची अवस्था आहे, संक्रमणाची अवस्था आहे. राक्षस जेव्हा उन्माद करत असतो तेव्हा काळ रूपानं कुणीतरी पुढे येऊन त्या राक्षसाचा वध करत असतो, हे नैसर्गिक आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांच्या असंतोषाला वाट मोकळी होणार आहे आणि ही वाट मोकळी करण्याचं काम क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळे लोक करणार आहे. शेतकऱ्याच्या अंगावर याल तर शिंगावर घेऊ. शेतकऱ्यांनी हिंमत हरू नका, आत्महत्या करू नका. ज्यांनी आपल्यावर आत्महत्या करायची वेळ आणली त्यांच्या गचांड्या धरून भर चौकात त्यांच्या नरडीवर पाय देऊ, पण मरायचं नाही असं आवाहन मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आणि परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून करतो आहे. आंदोलनासाठी पुढे या, मरताव क्या नाही करता. अरे जो मरायला घाबरत नाही तो मारायला सुद्धा घाबरत नाही. त्यामुळं मरायला सुद्धा काळीज लागतं, हिंमत लागते. मरताव क्या नाही करता अशी आपली परिस्थिती आहे. त्यामुळं येणाऱ्या या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभागी व्हा अशा पद्धतीचं आवाहन करतो. आंदोलन काय करणार आहे ते मी आज सांगणार नाही, कारण आम्ही सांगायला गेलं ते आधीच अटक करतात, पोलीस फोर्स वापरतात. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आणि क्रांतिसिंह नाना पाटलाच्या आंदोलनाची पद्धत आम्ही येणाऱ्या आंदोलनामध्ये वापरणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.